नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महीगाव ते दुदुस्करवाडी साकव पुलाच्या अंदा धुंदी कामाबाबत ग्रामस्थांचा संताप. ठेकेदाराच्या आडमोट धोरणामुळे महीगाव ते दुदुस्करवाडी साकव पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना व ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याच्या तक्रारी जावळी तालुक्यातील महीगाव दुदुस्करवाडी ग्रामस्थांनी केल्या आहेत. गावच्या स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता देखील संबंधित ठेकेदाराने भला मोठा मुरमाचा ढिगारा या रस्त्यावरच टाकून ठेवल्याने गावातल्या नागरिकांना मोठी अडचण निर्माण झाली आहे. याबाबत बांधकाम विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना ही बाब निदर्शनास आणून देखील बांधकाम विभाग संबंधित ठेकेदाराला पाठीशी घालण्याचा घाट घालत असल्याने याबाबत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. अधिकारी आणि संबंधित ठेकेदार यांची मिनी भगत असल्याने संबंधित महीगाव ते दुदुस्करवाडी रस्ता व होणार साको पूल होण्याआधीच वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. पाहुयात या संदर्भात ग्रामस्थ आणि नागरिक यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते.
इतका नाहक त्रास झाला आहे की त्याचं आता तुम्ही बघाल इथं की एक 10 फूट 6-7 फूट उंच बुरवून टाकलाय, खाली उतरता येत नाही म्हाताऱ्या लोकांना, का जनावरं खाली नेता येत नाहीत, का वाहनं कुठली खाली नेता येत नाही. रात्री पाऊस पडलेला, त्या पावसामुळे पाणी घरात शिरलेलं सगळ्यांच्या, ते नुकसान झाले घराचं, शेतीच्या मालाचं नुकसान होते. इथून कुठली शेतीचं वाहन नेता येईना झालं आहे आम्हाला. तर हे काम त्वरित त्यांनी थांबवावं आणि एक उत्कृष्ट पद्धतीने काम करून द्यावं त्यांनी आम्हाला, की आम्हाला त्यांचं आम्ही त्यांना काही विरोध करणार नाही, पण काम त्यांनी ह्या हाताच्या ह्या पोझिशनला चालणार नाही, त्याला आम्ही विरोध करणार आहे. आणि ह्या विरोधासाठी आमच्या ग्रामस्थ एक 40-50 ग्रामस्थ इथं आहेत स्थायिक, ते विरोध करणार आहेत आणि इथं आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे. काम चालू होऊच देणार नाही आता इथून पुढं, एवढंच मला त्यांना सांगायची हे विनंती.
वारंवार
इथं वारंवार इथल्या ग्रामस्थांनी कॉन्ट्रॅक्टरला प्रत्येक प्रत्येक दिवशी सांगतात की हे असं नाही चालणार, असं नाही, तर ते म्हणतात आम्ही तुम्हाला यातनं सुधारणा करून देऊ. त्या दिवशी म्हणले की इथं नळ्या टाकायच्यात, असे बोलले ना, नळ्या टाकायच्यात, नळ्या टाकून इथं बुरम टाकू, पण त्यांनी काय नळ्या टाकल्या नाहीत, नुसतं बुरम टाकलाय. आणि हे बुरम आता तुम्ही बघताय ना, हे बुरम हे पावसाचं जोरात पाणी आलं ना की हे बुरम सगळं त्यांच्या घरात जाणार आहे. आणि हे असं नुसतं मग त्यांना उडवडवीची उत्तर देतात कॉन्ट्रॅक्टर, त्याला काहीतरी त्यांनी पर्याय शोधावा आणि हे रस्त्याचं काम थांबवावं. आणि इथं पाठीमागं दुसरवाडीला रस्ता जातो ना गावात, ते बी इथं सगळे डांबर बिंबर सगळं हे जाणार आहे पाण्यामुळे, ते बी नुकसान होणार आहे, त्याला रस्ता वाहून जाणार आहे.
पडल्यावरच काम होणार का?
खाली घ्या आणि हाईट दाखवा.
केलेलं पण हे ऐकून घ्या, परत तुम्ही बांधला का नाही? आम्ही ऐकून घ्या आता.
बांधला की. त्या रवीनं बांधला.
नाही, आम्ही जाणार येणार, पोरं रे काय करणार आहे? गाडी ऐकून घ्या, आमच्या गाडी ऐकून घ्या, बाहेर आहे. आता गाडी रात्री चोरी गेली तर कॉलेज सरकार त्यांना भरून आम्हाला.
आम्हाला पण तसंच सांगितलं होतं, दोन बाहेर लावा.
ही ऐकून गाडी बाहेर जाणार आमच्या.
पण आम्ही गरीब आहे म्हणून आम्हाला असं करत असतं का कुठं? ही बघा की आम्हाला गटर नाही नीट, काय नाही, सगळं आमच्या घरात पाणी येणार. असं आम्हाला गाड्या लावायला पण जागा नाही, काय नाही. अशी नुकसान कुठं असते का करायची? हो, सगळं ते ही बांधलेलं सगळं रडू जाणार पावसात.
पण कसं या आकडचे बघा कसं.
बगड काय बी करून ठेवलं नसतं.
समस्या आहेत ते सांगा ना त्यांना.
सांगा बोला.
आता काय बसलाय? कोणाला इंटिमेशन दिली की हे उंची वाढणार आहे म्हणून?
पण नाही, ऐकून घ्या. पहिलं आम्ही बंद काम केलेलं, पण हे ऐकून घ्या, परत तुम्ही बांधलं का नाही? आम्ही ऐकून घ्या आता.
बांधला की. त्या रवीनं बांधला.
नाही, आम्ही जाणार येणार, पोरं रे काय करणार आहे? गाडी ऐकून घ्या, आमच्या गाडी ऐकून घ्या, बाहेर आहे. आता गाडी रात्री चोरी गेली तर कॉलेज सरकार त्यांना भरून आम्हाला.
आम्हाला पण तसंच सांगितलं होतं, दोन बाहेर लावा.
ही ऐकून गाडी बाहेर जाणार आमच्या.
पण आम्ही गरीब आहे म्हणून आम्हाला असं करत असतं का कुठं? हे बघा की आम्हाला गटर नाही नीट, काय नाही, सगळं आमच्या घरात पाणी येणार.
बघत पूल बांधला म्हणजे
असं आम्हाला गाड्या लावायला पण जागा नाही, काय नाही. अशी नुकसान कुठं असते का करायची? हो,
बांधला पण कसं या आकडचे बघड कसं
बगड काय बी करून ठेवलं नसतं.
समस्या आहेत ते सांगा ना त्यांना.
सांगा बोला.
आता काय बसलाय?
माझे नाव अनिल नारायण पवार, मायगाव विकास सोसायटीचा मी चेअरमन आहे. आणि इथे जे आमच्या गावामध्ये जे साकव पुलाचे काम चाललेले आहे ते योग्यरित्या नसल्यामुळे सर्व नागरिकांनी त्याचा उठाव केलेला असताना कॉन्ट्रॅक्टरची मनमानी आणि त्याला अधिकाऱ्यांचा सपोर्ट असल्यामुळे हे काम दंडीलशाहीनं करण्यात येत आहे. तरीसुद्धा मायगाव गावच्या स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे व पावसाळ्यात जी वसावस्तीसाठी जी अडचण होणार आहे त्याला कोणतेही गटर किंवा संरक्षण भिंत त्यांनी घेतलेली नसून दुष्करवाडीची 10-12 घरं थोडक्यात पाण्यात जाणार आहे.
आमची मागणी म्हणजे ह्या पुलाची हाईट थोडक्यात कमी करण्यात यावी अशी बाबाराजांना आमची कळकळीची विनंती असेल आणि योग्यरित्या हे काम त्यांनी स्वतः जातीनं लक्ष देऊन करून घ्यावं. आणि हे जर कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी वर्गाने जर ह्याला रूपरेषा व्यवस्थित दिली नाही तरी आम्ही तीव्र आंदोलन इथं करू शकतो आणि करणार आहे.
भारती सदाशिव मोरे, दुष्करवाडी. आमची पाण्याची आणि जाण्या येण्याची सोय करावी.
आजी नाही.
मुळात ही उंची वाढल्यामुळे हा प्रकार सगळा झाला आहे.
आमची समस्या म्हणजे आम्हाला पाणी तुंबणार आहे, एकतर आमच्या घरात नाही येणार आहे आणि आम्ही यायचं कसं, जायचं कसं, कुठनं जायचं याचं आम्ही आमची दोन गुरंढोरं आहेत, ती कशी काय आम्ही आणायची, वर चढवायची आणि काय करायचं?
पहिले सांगितलेलं
कॉन्ट्रॅक्टरला आम्ही सांगितलं होतं, त्याने आम्हाला सांगितलं गुडघ्या एवढा लय तर होईल,
कमरे एवढा
या
काम बंद करणार,
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला रस्ता द्या, आम्ही काम तुमचं तर तुम्ही करू शकता.
संतोष मोरे. आम्हाला हे काम पसंत नाहीये. आम्ही रस्ता आंदोलन करणार आहे. आम्हाला पसंतच नाहीये. जाण्या येण्यासाठी आम्हाला आत रस्ता पण नाहीये. सगळी आमची गैरसोय झालेली आहे. होण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगोदर सांगितलं गुडघा एवढाच रस्ता होणार आहे आणि मुरमाच्या ट्रॉली आणून गुडघे इतकं झालेले आहे, डोके इतकं झालेले आहे.
आता आजी येताना आम्ही
अगोदरच सांगितलेलं आमच्या वाहनांची आणि म्हाताऱ्या माणसांची सोय झाली पाहिजे, आम्हाला रस्ता मंजूर नाहीये. तरी पण त्यांनी दांडगाळपणाने हा रस्ता केलेला आहे.
ते पासून पुलाचं जसं काम झालं, पुलाचं काम मंजूर झाल्यापासून आम्हाला कुठली इंटिमेशन दिलेलं नाही, एवढी हाईट होणार आहे किंवा काय होणार आहे. ज्या वेळेला भरावा टाकायला सुरुवात झाली त्यावेळेला सुद्धा मी सांगितलं हाईट किती येणार आहे, मला सांगितलं 2 फूट येणार आहे. तरी मी त्यांना विरोध केला, तरी मला म्हणले की आम्ही हे काम थांबवू शकत नाही.
कॉन्ट्रॅक्टर कोण शिंदे?
शिंदे, शिंदे, जयवंत शिंदे, जयवंत शिंदे,
जयदीप असेल सोनगावचा.
जयदीप, जयदीप सोनगावचा.
आता
याची सोय करून द्यावी, पाण्याची सोय गैरसोय आहे पावसाच्या पाण्याची.
आम्हाला पसंतच नाही हे काम.
आम्हाला मुळात या पुलाचंच काम मंजूर नाही.
बांधलेला हा चुकीच म्हणजे चुकीचंच बांधलाय मुळीच हा चुकीचं. ऐकून घ्या, आम्ही जाणार कसं, येणार कसं? आमची बारकी पोरं आहे, आमच्या गाड्या आयडिया सगळ्या बाहेर आहे. मग आम्ही नक्की काय करायचं? ही चुकी म्हणजे आम्ही तर ही मंजूर म्हणजे काम आता इथं पहिलं काम बंद पडलेलं, आता परत आता ही काम आम्ही चालू होऊन देणार नाही. आमचा न्याय आम्हाला भेटा पाहिजे. आणि काही गरीब आमची म्हणजे कशी पोरं बार आहे बघा, वावी येऊन जातील बघा आमची पोरं बिरं. नंतर ही परत बोललं नसेल तुम्हाला न्यायासाठीच आम्ही ही बांधतोय. बघा तर बघा तुमच्या ह्याच्यात आहे, हा तुमच्या हातात आहे. मग
पवार मी बोलते. आमच्या इथं नुसतं मुरमाचा खड्डा म्हणजे मुरुमच सगळी टाकलेली आहे आणि ती सगळं पाणी आमच्या घरातच येणार येणार आहे. त्यामुळं आम्हाला न्याय पाहिजे. सगळं हे सगळं ही बनावट करून ठेवले त्यांनी. सगळं हे काय केलं आम्हाला पण माहित नाही. आम्ही काम थांबवलं, आम्हाला गाडी ठेवायला पण जागा नाही, का याला रस्ता नाही का काय नाही. जे पाणी येणार पावसाचं ते सगळं आमच्या घरातच येणार आहे.
हमारी गाडी बाहेर आहे.
आमची गाडी सगळं तिकडे बाहेर लावलेलं आहे आम्ही आणि ती मुरुम काय पाणी आले की सगळं वाहून जाणार आणि ते सगळं आमच्या घरातच येणार पाणी. मग आम्ही काय करणार? त्यामुळं आम्हाला न्याय पाहिजे आणि हे काम थांबवा आता. आम्ही गरीब आहे म्हणून आम्हाला एवढं चेंगरायचं नाही.
गरीबाला अति करायला लागले.
आती लय केली यांनी. आम्ही म्हणत होतो तर आम्हाला काय सांगितलं, गुडघ्यापर्यंतच येणार आहेत आणि आता बांधलं तर ते काय वेगळंच करून ठेवलंय सगळं त्यांनी.
आता नाही जर तुमची भूमिका काय असणार?
आम्ही काम थांबवणार. आमची भूमिका, आम्ही काम थांबवणार. आम्हाला नको. आम्हाला न्याय पाहिजे.
हाईट कमी करावी.
हाईट कमी करायला पाहिजे, नाही तर आम्हाला बघा आहे का रस्ता नाही, काय नाही, काय नाही. मग काय करणार? आमची पोरं बाळ कशी जाणार शाळेत तर कशी जाणार? मग आम्ही काय करणार?
पाहिजे म्हणजे
एक काय तरीच वेगळंच करून ठेवलं आणि गटर पण नाही, गटर पण सगळी ही केली. <clears throat> कुठं करणार आम्ही?
पहिले
सगळं ते सगळं आमच्या पे केलं आणि सगळं आमच्या घरातच जाणार.
आता वस्तीमध्येच कारण काय जे गावाची गटर आलेले ते आमच्या गावात
सगळं वस्ती मग चार पाचच वस्ती आहे म्हणजे माणसं आहेत आमच्या, ते काय करणार ते? बघा ना काय आहे का, आमच्या सगळ्या घरातच जाणार ना पाणी आणि ती सगळी रेती आमच्या घरातच येणार, सगळं रडून येणार ना ती, कारण सगळं मुरुमच आहे ती.
पॅक केलेले. ह्याने आता सरकारनं बघावं.